ओ, एक पाकिट द्या ना.
इथं सुप्री राव.
ए, कुठे हिंडतो इकडे तिकडे बोंबलत, इकडे ये. काम धंदा काय आहे का नाही जरा सकाळी? नुसता हिंडतोय, नुसता हिंडतोय. कुठे हिंडतो रे?
आजे हिंडत नाही मी.
हा. मग काय करतो?
ते सुप्रीनी गावातून सिगरेटचं पाकिट आणलंय टपरीतून.
हम्म हम्म हम्म.
ती आहे ना कुठल्या कोपऱ्यात जाऊन वाढणार आहे ना ते बघायला चाललोय.
मग कुठे आहे ती?
कुठे म्हणजे तेच बघायला चाललोय मी.
असं होय, बर मग.
हा. आता आजे मला सांग बरं, बाया माणसाने सिगरेट प्यावा का?
नाही प्यावा.
नाही प्यावा ना, मग ती कस काय पिती?
हम्म.
तिला जरा समजून सांग ना.
आता मला काय माहिती तिच्या नवऱ्याने शिकवली का तिच्या आई बापाने शिकवली पियाला?
अगं आजे, नवरा किंवा आई बाप कस काय शिकवते तिला सिगरेट पिते?
हा, मग ती का पियाला शिकली सांग? तिला कोणाचा धाकच नाही राहिलेला. तिला नवऱ्याचा धाक नाही, आई बापाचा धाक नाही, गणागोचा धाक नाही. मग ती सिगरेट पिईन, दारू पिईन असं शिकवलं होतं काय?
आता नवऱ्याचा धाक राहिला, नवरा इथं असला पाहिजे ना.
कुठे गेलाय?
नवरा आहे बाहेर देशात दुबईला, ते आपलं बिचार तिकडे काम कष्ट करीत आहे, मरमर करीत आहे. मग इकडे येणे चांगलं राहावं ना, असं बिड्या काड्या सिगरेट कायला प्यावा?
मग हिला कोणी शिकवली सिगरेट प्यायला? त्याने चुकून दम नाही द्यावा का तुला नीट राहायचं तर नाही तर चल हट, सांभाळणार नाही
आता तो बिचारा तिकडून कसा दम देईन आजे, त्याला काय करायचंय?
का?
आपली बायको काय वागते इकडे गावामध्ये.
कळतही सगळं, पण बेत नाही तर आताच्या पोरी. ते मला नको सांगू तू.
हा मग तेच तर मोठा प्रॉब्लेम आहे ना.
आताच्या पोरी माझ्या ठेवलं तर ठेव, नाही तर चालले मी दुसऱ्याच्या माग, तू तिचाच का काय शिकत. अशा पोरी निघल्यात आता.
हा ना.
हा ना, मग कोणी सांगायचं?
पण आजे ते जाऊ दे, तू आहे ना तुला जर ती भेटली तर तिला समजून सांग सिगरेट बिगरेट पिऊ नको म्हणून.
बर. हा सांगेल ना, समजून सांगेल ना.
हा जाऊ का मी बघतो ते नेमकं कुठं सिगरेट ओढी ती.
हा जा. हा बघ बघ बघ, मला सांगाय.
हा
आईला. ए गोळ्या, काय करणार तिकडे?
तू काय करतोय इथं घुसून?
मी वय मी आराम करायला लागलोय.
हा आराम?
हा.
सगळं घरदार सोडून इथं?
अरे त्याचं काय माहिती का, अरे ती काय माहिती का, आज म्हणलं घरी नको आराम करायचा, घरी लय कामाला ये सांगायला येले बाबा लोक, म्हणून म्हणलं जरा बाहेरच आराम करा.
हं. अरे पण बांडे आराम का करणं व्हायना, पण असं कुठं बी नको ना घुसत जाऊ राव.
हा
हा, कुठं बी घुसतेत का उंदरासारखं?
नाही जरा अंग ताटलं होतं म्हणून घुसलो रे.
काय माणूस, घरी आराम करायचा.
हा जाऊ दे.
बर मला सांग, ते सुप्रीला बघितलं का तू?
नाही हो, का रे?
अरे ती गावातून आहे ना सिगरेट घेऊन आली, मला बघायचंय ती कोणत्या कोपऱ्यात सिगरेट ओढी ती जाऊन.
हा काय म्हणतोस?
हा
आयला बरं, मग सुप्री सिगरेट वरती होय?
हा तू बघितली का?
नाही ना.
नाही का? बर चालतंय, जाऊ दे, मी बघतो तिला. जाऊ का?
चायला सुप्री सिगरेट ओढती, मला कसं काय नाही कळलं? नाही पण आता हीच ती वेळ आहे सुप्रीला इम्प्रेस करायची. एकदा का सुप्री इम्प्रेस झाली की मग काहीतरी होईल. अरे काय नाही झालं तर थोडं तरी होईल. बरं थोडं बी काय नाही झालं पण हालचाल तर होईल ना. आईला इम्प्रेशनच पाडतो आता सुप्रीवर. पाकिट द्यावं एक पाकिट.
काय सर? काय?
सिगरेटचं, सिगरेटचं सांगू नका कोणाला.
चालते चालते, ठीक आहे.
किती रुपये?
80 रुपये.
धरा हे पटकीने.
हा.
सुप्रे कसा दिसतोय इन मध्ये? मी
भारी दिसतो की.
भारी दिसतोय ना?
हा,
मग हे का धर मग सिगरेटचं पाकिट, 2-4 सिगरेट भका भका वड आणि फका फका दूर काढ. मला आहे ना एकदा बाय माणूस कसं सिगरेट वडतंय तेच बघायचंय. धरी धर.
मी काय तुला सिगरेट ओढणारी दिसते का? बावळटे बावळटे करे जरा तू, काय पण बोलतो.
अरे आपल्या होणाऱ्या माणसापाशी काय लाजायचं?
अरे मी काय सिगरेट ओढते का?
मग काय मला माहिती सिगरेट वडती म्हणून तो. मग
कुणी सांगितलं तुला?
मला गोळ्या म्हणलाय.
चल त्या गोळ्या कर,
अगं अख्ख्या गावात सांगत सुटलाय तिकडे सुप्री सिगरेट वडती सिगरेट वडती म्हणून.
चल तू उठ, चल
हा म्हणजे तू फका फका नाहीच दूर काढणार का?
चल, तुला सांगते कसा काढायचा असतो ते.
अगं दोन वड.
ए बावळट, चल तू गोळ्याकड,
अगं अगं चार लोकात वळायला लाज वाटत असली तर कोपऱ्यात जाऊन वड ना फसा फसा.
चल गपचूप. हे बघ गोळ्या इथंच.
हा गोळ्या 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 थांब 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 गोळ्या थांब गोळ्या गोळ्या सांग तिला सुप्री सिगरेट वडती का नाही?
काय
सांग सांग
ए गोळ्या, काय सांगितलं तू ह्याला?
वडती का मग सुप्री सिगरेट?
मग.
तू कधी बघितलं मला सिगरेट ओढताना?
तुला वडताना नाही बघितलं, पण मी तुला सकाळी बघितलं ना वेताळच्या टपरीतून पाकिट आणताना.
हो का?
आणि मग
ते पाकिट कशात होतं तुला माहिती का?
कशाचं होतं?
माचीसचं पाकिट होतं. तुला खोटं वाटतंय ना, जाऊन त्या टपरीवाल्याला विचार. आणि परत जर का काही खोटं सांगितलं ना तर मग बघ.
<laughs> माचीच होत.
ऐकलं का? मूर्ख कुठला.
राव बाय माणूस सिगरेट ओढायची बघायची इच्छा माझी अधुरीच राहिली राव. हे गोळ्या 80 रुपये काढ गडे माझे.
कसले 80 रुपये?
हा सिगरेटचं पाकिट आणलेलं
मी थोडीच सांगितलं होतं तुला आण म्हणून. तुला कोणी सांगितलं होतं आण?
सुप्रीसाठी आणलं होतं मी.
मग मला काय सांगतो तू आणि ती सुप्री बघून घे. पण
ए थांबा रे,
भाऊसाहेब इकडे कुठे आमच्या गावात आज?
तुम्हाला ते बंड्या गोळ्या माहिती आहे का?
का काय झाले?
त्यांच्या विरोधात तक्रार आली मला पोलीस स्टेशनला.
काय तक्रार आली?
त्यांनी ते गुज्जर नावाच्या व्यक्तीला शिवीगाळ केली आहे, मारहाण केली आहे, त्याच्याकडे खंडणी मागितली आहे.
होय.
नाही हो साहेब, काहीतरी गैरसमज झाला असेल ना तुमचा. नाही ते दोघं तसे लय गरीब आहेत ते.
हा.
ते कसे का असा ते आपण चौकीत बघू. तुम्हाला माहिती आहे का?
ए गोळ्या, तुला माहिती का रे गोळ्या म्हणत्या कोण आहे ते?
नाही भाऊ, मला नाही माहित, पण हे बंड्या तुला माहित आहे का रे ते गोळ्या आणि बंड्या कोण आहे?
मला बी नाही माहिती.
नाही साहेब, आम्हाला नाही माहित.
नाही माहिती आम्हाला, नाही माहिती.
खरंच माहित नाही का तुम्हाला? ए इकडे रे, थांब इकडे.
का साहेब
तुम्हाला बंड्या गोळ्या माहिती आहे का?
ते काय तिकडे चालल्यात?
ते ए थांबा रे, खोटं बोलता का रे?
हा.
थांबा थांबा थांबा, तिथं थांबा. बंड्या गोळ्या थांबा, तुम्ही कायद्याच्या तावडीतून वाचू शकत नाही. तुमच्या नावाचं वॉरंट आहे. बंड्या गोळ्या, तुमच्या नावाचं वॉरंट आहे, थांबा लवकर लवकर थांबा. बंड्या गोळ्या, आईला कुठे गेले हे?
काय साहेब आम्ही इकडे.
इथं आहे का? बाहेर या, बाहेर या तुम्ही लवकर. ए थांब थांब,
बंड्या, पळ! बंड्या गायबाने, तुला काय अक्कल आहे का? चांगलं लपलं होतं ना, कशाला सांगितलं साहेबांना?
आता साहेबांनी विचारलं मग त्यांना कुठं सांगायचं सांग बरं.
ए थांबा रे,
पळ मग आता.
कुठं पळायचं?
चला लवकर.
साहेब सोडा की राव.
आवाज करू नका इथे, खाली बसा, खाली बस, चल. ए खाली बस, इकडे बस, खाली बस. ए गुडगाव बस, चल लवकर आणि शांत बसा, अजिबात आवाज नाही आला पाहिजे,
हा बसतो ना साहेब.
सोडा राव साहेब.
शांत बसा.
साहेब जाऊ द्या ना.
Hello hello, Kadam reporting sir. Hello sir, इथे दोन आरोपी मी पकडलेले आहेत, मला दोन पोलीस आणि एक पिंजरा हवाय.
साहेब मित्रांना
ओ साहेब नको.
शांत बसा, शांत बसा तुम्ही, शांत बसा. अजिबात अजिबात मला आवाज नाही पाहिजे.
बंड्या नाही नाही, शांत बसतो.
सरपंच वाचवा राव, पाया पडतो राव.
सरपंच वाचवा राव, वाचवा.
साहेब, तुम्ही गावात आले आणि यांना पकडले, काय नेमकं काय झालंय काय?
यांच्या विरोधात मला पोलीस स्टेशन मध्ये तक्रार आली आहे.
काय तक्रार आली? काय कांड केलं यांनी? ए, काय कांड केलं रे?
यांनी शिवीगाळ केली आहे
कुणाला?
त्या गुज्जरला.
गुज्जरला?
हा, गुज्जर नावाच्या व्यक्तीला.
बांड्या, अरे काय लागा, काय नेमकं झालंय काय?
आम्ही काय केलं ते गोळ्या सांगलं त्यांना.
हा,
सरपंच काय झालं माहिती का, आमचं पण नाव व्हावा, आम्हाला पण गावामध्ये कोणीतरी चांगलं म्हणावा म्हणून आम्ही काय केलं, त्या गुज्जरचा दारूचा गुत्ताच फोडला. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गावामध्ये दारूबंदी म्हणून.
हा
म्हणजे तो आपला दारूवाला गुज्जर का?
हा.
ते आम्ही जाऊन फोडलं त्याला सगळं.
अरे गायबान्यांनो, असं काय तुम्हाला करायचं होतं तर मला सांगायचं ना अगोदर. मनाने कारभार कोणी करा सांगितलं तुम्हाला?
सरपंच आता आम्हाला काय माहिती पुढे जाऊन असं काय होईल म्हणून.
साहेब, तुम्हाला तक्रार कोणी केली हो?
तक्रार मला गुज्जर नावाच्या व्यक्तीने आलेली आहे, गुज्जर नावाच्या व्यक्ती.
अहो हे बघा, ही पोरं काय तशी नाहीये. आणि तो गुज्जर कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा मला
त्याचा दारूचा गुत्ता आहे आमच्या गावामध्ये. आणि त्याला आहे ना मी 2-3 वेळा सांगितलं होतं की तू दारू काय विकू नको, दारूचा गुत्ता बंद कर. तो तोंडावर मला काय म्हणतो माहिती आहे का, सरपंच साहेब ठीक आहे मी दारूचा धंदा बंद करतो, आणि बाहेरून पाठी मागून आहे ना दारू चालू करतो. तरी आहे ना मी विचार करतोय गावात दारू येती कुठून येती कुठून. ह्या पोरांनी ना जे केलं ना साहेब ते चांगले केलं. आणि ना एक काम करा, तुमचे पोलीस स्टेशनचे PI साहेब आहेत ना पवार साहेब, ते माझे खूप चांगले मित्र आहेत, त्यांना मी सांगतो तुम्ही सोडा यांना.
हा हा
हा, 16 16 साहेब साहेब.
सोडा.
नाही त्यांनी सांग.
कदम रिपोर्टिंग कदम.
हॅलो
पिंजरा आणि दोन कॉन्स्टेबल येत आहेत अटक करायला.
हॅलो सर, हॅलो. हा ठीक आहे ठीक.
सरपंच बघा राव.
हा थांब मी बोलतो 2 मिनिटं सर. हॅलो, हा पवार साहेब सरपंच बोलताय. अहो साहेब, अहो तुम्ही मला सांगायचं असं असं झालंय ते. हा अहो नाही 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 नाही, ती पोरं आहे ना खूप चांगली आहेत, आरोपी नाही आहे ती. अहो पवार साहेब, त्या भांड्याने गोळ्याने काय केलंय माहिती आहे का, त्या गुज्जरचा दारूचा गुत्ता फोडलाय हो. आणि त्या गुज्जरने काय केलंय, तुमच्या चौकीला येऊन आहे ना खोटी तक्रार केली, माझ्या घरी येऊन मारहाण केली, तोडफोड केली. वास्तविक तसं काही नाहीये, ती पोरं खूप प्रामाणिक आहे हो. आणि सकाळी आहे ना तो गुज्जर माझ्या समोरून गाडीवर गेला हो. मला काय माहिती तो पोलीस स्टेशनला केस करायला आलाय म्हणून. मला सांगा, मारहाण जर केली असती तर तो असा गाडीवर फिरला असता का? आणि तुम्हाला ताई तसं काय वाटत असेल ना ते तक्रारीचं तुमच्या लेखी तक्रार का? हा मग मी काय करतो माहिती आहे का, त्या भांड्याला आणि गोळ्याला आहे ना मी चौकीला स्वतः घेऊन येतो त्यांना, आणि जे काय असेल ते आपण विषय मिटू ना. हा तुम्ही ते तुमच्या कदम साहेबाशी बोला आणि त्यांना सोडून द्या, मी घेऊन येतो त्यांना. हा ठीक आहे बोला.
हा साहेब ठीक आहे ठीक आहे चालेल. हा हो हो
आणि हो का साहेब, तुम्हाला मी माझं एक सांगणं आहे गावच्या वतीने, तो गुज्जरचा दारूचा जो धंदा आहे ना तो पहिला बंद करा तुम्ही. आणि तुम्हाला जर विश्वास वाटत नसेल ना तुम्हाला मी फोटो दाखवतो त्याचे, काय काय कसं कसं आहे काय काय बघा तुम्ही.
ठीक आहे ठीक. ठीक आहे, आपण ते चौकीत पाठवून द्या तुम्ही फोटो.
हा तुम्ही आहे ना आता पहिलं त्या गुज्जरला उचला तिथून, आणि तो दारूचा धंदा बंद झाला पाहिजे काय.
ठीक आहे चालेल. हो हो चालेल.
हॅलो, कदम कदम, पवार साहेबांचा मेसेज आलाय, आरोपींना स्वतः सरपंच त्या गावचे घेऊन येत आहेत, आमचं येणं कॅन्सल झालंय.
हो हो ठीक आहे चालेल.
आणि सरपंच साहेब तुम्हाला सांगतो, दारूचा गुत्ता आहे का
हा
हां
त्याचा आहे ना असा 100-200 पावलाच्या असा पुढे सांगा त्यांना, त्याचा कुठं आहे, घरी नाही.
हा.
पण ते जाऊ द्या, तुम्ही मला पाहून पळाले का?
अहो मला सांगा साहेब, सर्वसामान्य माणूस पोलिसाला घाबरतोच हो, आता त्यांची तरी काय चुकी आहे, त्याच्यामुळे ते घाबरून पळाले तुम्हाला, बरोबर ना रे?
हा
हा
हा.
दमवलो साहेब यांनी मला सरपंच.
सोडा त्यांना.
जाऊ द्या आता साहेब, माफी, सॉरी साहेब, जवळ चुकलं, सॉरी मा.
ठीक आहे सोडा साहेब, सोडा
चालेल, एवढ्या वेळेस सोडून देतो, पुढल्या वेळेस आम्हाला पाहून पळायचं नाही, घाबरायचं नाही,
चुकलं.
सोडा तुम्ही त्यांना, सोडा
सरळ काय असेल ते सांगायचं.
हो
चालेल.
सोडा सोडा.
साहेब सॉरी.
बया गेली ही लाईट परत अजून. बहुतेक आहे ना डीपी वर फ्यूजच गेलेला दिसतोय. आता परत कुणाला तरी बघावं लागेल मला ती फ्यूज टाकायला. लाईटी नाही ना, नुसतं वैताग आणून सोडलाय. दिवसभरात 10 वेळा तर फेऱ्या मारावं लागतात. ए गोळ्या, काय करतोय इथं? काय काँग्रेसला पाणी टाकायला लागलं का काय?
काँग्रेसला पाणी नाही टाकीत, आज आहे ना डीपी पेटूनच टाकीत असतो रॉकेल एका.
ए डीपी पेटवायला निघाला. डीपी काय पेटून करतो रे?
काय म्हणजे अरे काय उपयोगाची असली डीपी? हा
डीपी का पेटवायला लागला तू?
अरे कालपासून 50 वेळा फ्यूज गेला आणि 50 वेळा फ्यूज टाकलाय, तरी आता वरून लाईट गेली. हा ते डीपी पेटू नाही तर काय करू?
अरे मग वरून लाईट गेली तर मग डीपी कशाला पेटवतो?
अरे मग असले डीपी काय कामाची जिथं लाईटच नाही तिथं? हा 2 दिवस झाले मी भरणं करतोय पण लाईटीचा तपास नाही. सारखीच फ्यूज जाती येती. 2 वेळेस फ्यूज टाकली आणि गेलोय, आता तिसऱ्यांदा वरूनच लाईट गेली.
अरे
मला सांग, त्या लाईटीकडे चकरा मारायच्या का तिकडे कांद्याचं भरणं करायचं?
मग काय कायमचं भरणं लोकांचं तसं ठेवणार आहे का तू डीपी पेटवून?
राहू दे ना, भरणं लोकांचं नाही, माझं पण भरणं राखतलंय म्हणून माझा जीव ताळी जातोय, समजलं का? हा कांदा माझं जळायला लागलं डोळ्या देखत. हा त्याला ट्रॅक्टरचा खर्च आहे, तणनाशकाचा खर्च आहे, परत एवढं खत आणलंय मी त्याचा खर्च आहे. हा आणि जर उभं पीक डोळ्या देखत जळत असेल तर काय फायदा आहे मला सांग? फायदा आहे का? मग असल्या डीपीचा बी काय उपयोग आहे? जळायला बरी ना ती डीपी.
अरे गोळ्या, सरकारी मालमत्ता जाळणं ना गुन्हा, कायद्यानं गुन्हा असतो ना पागल. जाशील ना तिकडे जेलमध्ये मरशील.
जाऊ दे ना मग एकदाचा जेलमध्ये जाऊन मरतो तिकडं. जेलमध्ये गेल्यावर तरी तिथं फुकटची बेसन भाकरी खायला भेटेल. इथं एक भाकरीच्या तुकड्यासाठी मरमर करण्यापेक्षा ते जेलमध्ये गेलेलं बरं. तसं पण यांनी ठरवलंय, शेतकरी मेला पाहिजे आणि उद्योगपती जागला पाहिजे. शेतकऱ्यांना रात्रीची लाईट आणि उद्योगपतींना दिवसाची लाईट. म्हणजे शेतकरी मरू दे, हा त्याला साप चावू दे, त्याला बिबट्याने उचलून नेऊ दे, हे यांनी ठरवलंय धोरण.
अरे मग आता काय होणार आहे सांग बरं? डीपी जाळून होणार आहे का नीट?
मग तू सांग काय करू मी?
ए यार काय झालं इथं? रॉकेलचा वास येतोय, काय चाललंय झालंय काय? हा
अहो काय नाही, सरपंच डीपी जाळायला निघालाय.
डीपी जाळा निघालाय का रे?
सरपंच,
त्याचं बी काय खोट आहे? दिवसभरातून 10 वेळा तर मोटर चालू करायला चक्र मारावं लागतात, नुसतं वैतागून गेलंय.
अरे मी तेच बघायला आलोय, मी उसावर पाणी धरतोय, फ्यूज गेला काय म्हणून बघायला आलोय. तर काय चाललंय इथं तुमचं मला काही कळा ना.
दोनदा फ्यूज गेलं होतं, टाकलं, आता तिसऱ्या बारला लाईट गेली, आता काय करायचं? म्हणून वैतागून लागला डीपी जाळायला, दुसरं काय नाही करीत आहे.
अहो सरपंच, जेव्हा उभं पीक चालताना आम्ही आमच्या डोळ्याने बघतो ना तेव्हा असं वाटतं की आम्ही आमचं सरण रचतोय का काय.
अरे गोळ्या, तुझी जी व्यथा आहे ना तीच माझी पण व्यथा आहे ना. मी पण तुझ्यासारखाच एक शेतकरीच आहे ना.
आता हे इथं आपण बी बोलून उपयोग नाही ना, ज्याला कळायला पाहिजे ते तर गप बसलेले आहेत.
अरे गोळ्या, आता हे आहे ना, हे बघ, हे सगळ्यांना माहिती आहे या लाईटीचं काय चाललंय, कसं चाललंय, काय होतंय. हे बघ, आता ही तुझी जी व्यथा आहे ना, ही सगळ्या शेतकऱ्यांची व्यथा आहे रे. आता मी ना माझ्या लेवल पर्यंत आहे ना सगळं मी करून बसलोय, पण काय करणार, काहीच बोलू शकत नाही मी सुद्धा, काहीच बोलू शकत नाही. तू काय पाणी चालू आहे?
कांद्याला.
कांद्याला पाणी चालू आहे ना?
हा.
रडू नको तू. एक काम कर, माझ्या एरिव इंजिन आहे ते घेऊन ये आणि तू काय जेवढं पाणी असेल ना तेवढं भरून घे. टेन्शन घेऊ नको काय तू. हा, रडू नको तू.
चालेल.
तुझं कांदे भरायचे ना, भरून घे तुझं.
हा.
आमचं बी कांदच येतं.
हा, मग त्याचं झालं ना, ते इंजिन तुझ्याकडे जाऊ दे काय.